गुड आफ्टरनून मैत्रिणींनो, कशा आहात मैत्रिणींनो तुम्ही? आता वाजलेत मैत्रिणींनो 4 वाजलेत, 4:30 वाजलेत आमच्या इकडं. कडक ऊन ऊन पडलंय मस्तपैकी फ्रेश. दिसलं का तुम्हाला समोरचं झाड? आमच्या समोर आंब्याचं झाड आहे आणि माझ्या इकडं गार्डनमधले छोटे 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 म्हणजे हे छोटं झाड आहे आणि हे आपलं पांढऱ्या फुलाचं झाड आहे मैत्रिणींनो. आज इतके फुलं निघाले, वर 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 लागायलेत फुलं. मी आज वर बघितले तर वर ती काय वर दिसले का फुलं वर? ते वरचं आहे मैत्रिणींनो, ते ह्याचं झाड आहे, कशाचं झाड आहे की ते, पण सावलीसाठी मी उन्हाळ्यामध्ये ठेवलं होतं. मुंगळा माझ्या पायावर चढलाय. हे सावलीसाठी मी ठेवलं होतं. मोटर लावली मैत्रिणींनो, हौदात पाणी नाही थेंबसुद्धा. आणि गरमी तर एवढी होईली ना, वातावरणात खूप गरमी आहे. आमच्या समोरच्या गार्डनमध्ये बघा, हे ते गुलमोहराचे झाड आहे, इथं कडीपत्त्याचं झाड आहे. मी पण लावलंय मैत्रिणींनो, आज एक लावलंय छोटं कडीपत्त्याचं, दाखवते तुम्हाला. आमच्या पाठीमागं आलतं, छोटंसंच लावलंय. आता वाढलं ना थोडं, मग इकडं लावून घेणार आहे. इकडला एरिया स्वच्छ करणार आहे आणि इकडं लावणार आहे. हे त्या दिवशीच स्वच्छ केलं, तर पाऊस आला ना, ह्या वरच्या झाडाच्या बिया खाली पडत्यात आणि ते सगळं उगवले. आता एकदा एकदा झाडून घ्यायचं सगळं. मावशी झाडत्यात आमच्याकडं, नाहीतर मी झाडते कधी कधी, त्या झाडत्यात. सगळं असं उपटून मग लावायचं कडीपत्त्याचं. आणि वडाचं तर मी आत्ता लावलंय, 2-4 दिवस झाले, चांगलं फुटलंय ते पण. इतकं चकाचक आभाळ झालंय आज. काल आमच्याकडं खूप आभाळ होतं मैत्रिणींनो, एकदमच. पुन्हा मग काय झालं की सगळं आभाळ गेलं, पाऊस काहीच नाही आमच्या इकडं सध्या तर नाही आमच्याकडं पाऊस. असं वातावरण आहे आमच्याकडं. इकडं पलीकडून खालून ढग आलेले दिसायलेत. गरमी खूप जाणवायली, पण मी घातलंय हे जॅकेट, त्याच्याने मला जास्तच गरमी होईल. चला मैत्रिणींनो, मग चहा घेते करून. ऑलरेडी माझं डोकं दुखायले गरमीनं, नुसतं नको नको झालंय. आता कपडे आणून टाकले, मला कपड्याच्या घड्या करायच्या.
माझा भाऊ आलता मैत्रिणी आंबे घेऊन आणि मी झोपीतच होते, मला माहीत पण नाही. पोरांनी मला म्हणला, मी म्हणला आंबे कसं काय आले गडी, तर माझा मुलगा म्हणला मामा आलता म्हणला आणि ते देऊन गेला वाटतं पोराईकडं. चला तर मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ मैत्रिणी तुम्हाला बघावेशी वाटत असेल तर मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि तिथं बेल आयकॉनची घंटीचं हे असते ते प्रेस करा, म्हणजे मग सबस्क्राईब होते. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ दिसतेत बघायचे असले तर. चला तर मैत्रिणींनो, बाय सर्वांना.